घरची आर्थिक जडणघडण ही माता भगिनींच्या हाती असते. खर्च आणि बचतीमुळे नियोजन आणि निर्णय क्षमता वृद्धिंगत होते. शारीरिक आणि मानसिक कणखरपणा यातून निर्माण होतो. कुटुंबावर आलेली संकटे स्वतःवर घेऊन कुटुंबाला उभारी देण्याचं काम नारीशक्ती करतात. अशा नारीशक्तीमुळे भारत आर्थिक महासत्तेच्या जवळ आहे, असे प्रतिपादन उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी केले. भवानी पेठेतील रेवणसिद्धेश्वर मंगल कार्यालयाच्या सभागृहात भारतीय योग संस्थान नवी दिल्ली संचलित बसव योग केंद्रातर्फे नारीशक्ती गौरव पुरस्काराचे वितरण रविवारी सायंकाळी करण्यात आले. यावेळी आमदार देशमुख बोलत होते. ते म्हणाले, माता भगिनींमध्ये कोणत्याही समस्येला सामोरे जाण्याची क्षमता असते, म्हणूनच स्त्रियांना शक्ती स्वरूप म्हटलं जातं. राज्य शासन देखील अनेक योजना आपल्या माता भगिनींसाठी राबवत आहेत. नारी शक्तीचा सन्मान अशा पुरस्काराने करणे म्हणजे स्त्रियांमधील शक्तिरूपाला नमन करणे होईल, असेही आमदार देशमुख म्हणाले.
शंख प्रक्षालन शिबिर हे सुरू होतं आणि मी त्यांना विचारलं की शंख प्रक्षालन शिबिर काय आहे? ते म्हणजे आपल्या शरीरामध्ये रोजच्या खाण्यामध्ये पिण्यामध्ये जो विष पदार्थ शरीरामध्ये गेलेला असतो, अनेक दिवसापासून तो साचून साचून कुठल्या तरी रोगाला तो निमंत्रण करत असतो आणि ते विष पदार्थ शरीरातून बाहेर काढण्याचं काम या योगाच्या मार्फत होत असतो. आणि या प्रकारे अनेक शिबिर त्या आपल्या सोलापुरात येत असतात. आता ते म्हणाले की ज्यांच्या हे शिबिर चालू करायचं ते आपण त्यांना नाव द्यावं. एक चांगलं आहे, आपल्याला माहीत आहे आज दवाखान्यामध्ये त्यांचं तर लाखो रुपये खर्च आहे आणि हे सगळं टाळण्यासाठी, आपण निरोगी राहण्यासाठी आणि हे त्याचा प्रचार व्हावा, आपल्यापर्यंत पोहोचावं, आपल्या सगळ्या नारी शक्तींना एकत्र करून आज त्यांनी आज या गौरव पुरस्काराचा कार्यक्रम केला. या पुरस्कारामध्ये आपल्या सोलापूर शहरामध्ये, या भारतामध्ये आणि या जगभरामध्ये जे काम करतात ब्रह्मकुमारी, प्रजापती ब्रह्मकुमारीच्या वतीनं आणि त्यांना आज पुरस्कार करतात, रक्त ताकद वाढवतात.
यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, उद्योजक लक्ष्मीकांत चाटला, सुभाष जकापुरे, दिलीप दुलंगे, उद्योजक वीरेंद्र हिंगमिरे, योगगुरू शेखर लक्ष्मेश्वर, बसव योग केंद्राचे उज्ज्वला शिवगुंडे यांची उपस्थिती होती. यावेळी जीवन गौरव पुरस्कार रामचंद्र शेषप्पा पुडूर यांना, आध्यात्मिक सेवा पुरस्कार ब्रह्मकुमारी प्रभावती माता, नागरी सेवा पुरस्कार रूपा दुस्सा, कैलासवासी चन्नप्पा गुळगी, उद्योगरत्न पुरस्कार रत्नमाला शेजूळ, देवमाणूस कैलासवासी डॉक्टर मोहन तंबाके, वैद्यकीय सेवा पुरस्कार डॉक्टर सारिका उमरे, कैलासवासी मातोश्री शकुंतला खोबरे, प्रेरणा पुरस्कार कविता तांडुरे, चंद्रकला बिराजदार, तर आदर्श महिला सामाजिक संस्था पुरस्कार रुद्रसेना महिला मंडळाला प्रदान करण्यात आला. शाल, स्मृतिचिन्ह, सन्मानचिन्ह, बसव पदक आणि पैठणी असे पुरस्काराचे स्वरूप होते. प्रास्ताविक उज्ज्वला शिवगुंडे यांनी केले. सूत्रसंचालन सागर कौलगी यांनी तर प्रज्ञा ख्याडे यांनी आभार मानले.
5 वर्षापूर्वी कोरोनाच्या काळामध्ये अनेक सर्व शहरातील आणि देशातील सगळ्यांचा आरोग्याचा प्रश्न चव्हाट्यावर आला. आरोग्य किती महत्वाचं आहे. आरोग्याला गोळ्या औषधांपेक्षा आयुर्वेदिक उपचार महत्वाचे आहेत. आयुर्वेदिक उपचारपेक्षा योग महत्वाचा आहे. योगा वर्ग कसं सुरू करायचं या माध्यमातून मी आता यावेळी म्हटलं की आपण इथे योगा वर्ग सुरू करू शकतो. मार्कंडेयला योगा वर्ग मोफत सुरू आहे, तर तेच क्लासेस, तेच वर्ग आपण इथं चालू करू आणि हे क्लासेस.